नमस्कार, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तहसीलदार व कार्यकारी अभियंता यांच्या आश्वासनानंतर रावणगाव येथील आठ दिवसापासून चालू असलेला उपोषण मागे. मुखेड तालुक्यातील लेंडी प्रधान प्रकल्पात जाणाऱ्या रावणगाव येथील सहा कुटुंबांना घरकुल भत्ता मिळावा ही मागणी घेऊन रावणगाव येथील सहा कुटुंब उपोषण करीत होते. आज उपोषणाच्या आठव्या दिवशी तहसीलदार व कार्यकारी अभियंता तिडके यांच्या उपस्थितीत लेखी पत्राद्वारे आश्वासन दिल्यामुळे उपोषणकर्ते अधिकाऱ्यांच्या विनंती मान देऊन माघार घेतले. रावणगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक अठरा पासून उपोषण सुरू होते. मग दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार व कार्यकारी अभियंता तिडके उपोषणस्थळी येऊन सहा कुटुंबाच्या घराची जायमोक्यावर जाऊन चौकशी केली असता खरी परिस्थिती लक्षात आली व हा प्रश्न लवकरात लवकर भूमी अभिलेख व आम्ही त्वरित तुमच्या आम्ही त्वरित तुमच्या सुटून राहिलेले घरे जे की लेंडी धरणात शंभर टक्के बाधित होत आहेत, त्यामुळे आम्ही आपली मागणी निकाली काढू असे आश्वासन देत उपविभागीय अधिकारी यांचे सहीनिशी पत्र दिल्यामुळे सहा कुटुंब उपोषणकर्ते शेख जैनुद्दीन पटेल, बालाजी लक्ष्मणराव चिंतमवाड, भरत श्रीवास्तव, सुभाष दाचावार, खाजा हैदरशाह, रेहमान हैदरशाह असे एकूण सहा कुटुंबांनी उपोषणाच्या आठव्या दिवशी उपोषण माघार घेऊन अधिकारी यांना विनंती केली की लवकरात लवकर आमच्या घरांचा मावेजा घ्यावा ही अशी मागणी केली आहे.